ए या मला का शाळा शिकून कुणाचं बरं झालंय? कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. मुंबईत शिकलोय मी. हे बघ, मी फाईल करून आणले, पावाची बेकरी टाकणार आहे, तुझ्यावर सह्या करून दे. दादा, पावाची बेकरी टाकतोस तू? ठीक आहे, मी सहाय्य करतो. तू मोठा भाऊ आहेस, काय निर्णय घ्यायचा तू घे. मी स्वयंपाक केलाय, तू जेवण कर, मी आल्यावर जेवतो. Okay, bye. शाळा शिकून मला सांगा पोरांनो, भलं झालंय कुणाचं? आता ह्याच्या सह्या भेटल्या त्या. चला, आपला मित्र शकुनी आगलावेच्या घरी जाऊया आपण. अशोक मित्रा, शकुनी सांगितलं, आयडिया केली आहे. हे बघ, मी फॉर्मवर सह्या आणल्यात, भावा सह्या आणल्यात, 1 2 3 4 5 त्या पूर्ण सह्या आणल्यात. अरे वा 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 अशोकराव, आजपासून तुम्ही शेठ, मी तुमचा दास. आता काय करायचं माहिती आहे? हे सगळे कागदपत्र घ्यायची, शेठ दुर्गाप्रसादकडे जायचं, त्याला जमीन जागा विकायची, भरपूर पैसे घ्यायचे, मुंबईत जायचं, मोठा बंगला बांधायचा, एक कंपनी काढायची, तू कंपनीचा मालक, तुझा मी बॉस. चल मित्रा. हे शकुनी, सगळं शक्य होईल पण अरे मी आहे ना. अशोक मित्रा, चल आपण दोघं जाऊ, ऐश करू, चल. मित्रांनो, मुंबईला गेले, जमीन जागा विकली, घरी आले नाही. विजयला माहीत पण नाही. विजय आपला अभ्यास करतो, शाळेत जातोय, अभ्यास करतो, शाळेत जातोय. हा शाळेत चालला, आईच्या फोटोला वंदन केलं. आई, किती दुर्दैवी आहे ग मी. दादा मध्यंतरी आला होता, माझ्याशी गोडधोड बोलला आणि माझ्याकडून सह्या घेतल्या. काय केलं कोणास ठाऊक, एवढं मोठं पडका वाडा, त्यात मी एकटा जीव गुदमरतोय का माझा. अरे शाळा गद्दू लेखाचे, आईच्या फोटो कशाला बघतो आणि हा हॅलो हॅलो, अरे लेका गद्दू लेखाचे, आईचे फोटो कशाला बघतो नाही? हा कोण? शेठ दुर्गाप्रसाद? तुम्ही तुम्ही काय करता माझ्या घरी? तुम्ही कशाला आला तुम्ही? अरे शाळा, तुझ्या भावाला पैसा दिला आणि तुझ्या जागा, तुझ्या सगळ्या जमीन आमच्या झाला. म्हणजे तुम्ही तुम्ही सगळं विकत घेतलंय? अरे शाळा डिकरा, खोटा कशाला बोलते नी बाबा, हं? खोटा कशाला बोलते? तुझ्या भावाला पैसा दिला, तुझ्या जमीन, तुझ्या जागा, तुझ्या घर आता आमच्या झाला. म्हणजे तू विकत घेतलंय? डिकरा बघनी, तुझं साईन आहे याच्यावरती. हं? होय, माझ्याच भावाने फसवले, माझ्याच भावावर विश्वासघात केलाय माझा. सेठ दुर्गाप्रसाद माझ्या हातचं घेतलंय, कपाळचं कोण घेणार आहे? मला काही नको, बस मला माझ्या आईवडिलांचे फोटो घेऊ दे. आईवडिलांचे फोटो, त्यांची स्वप्न उराशी बाळगून मी कुठेही जाईन फिरत राहीन, कुठेही जाईन फिरत राहीन, कुठेही जाईन फिरत राहीन. मला शिकायचंय, मला शिकायचंय, मला शिकायचंय, मला शिक्षण पूर्ण करायचंय, मला शिकायचंय. मित्रांनो, हा विजय गावाबाहेर पडला, घराबाहेर पडला, गावाबाहेर पडला, स्टेशनला आला.
रेल्वेत बसला, जवळ पैसे नाही, पोटात अन्न नाही, गाडी कुठं चालली माहीत नाही. ट्रेनमध्ये बसला, ट्रेन निघाली. हा विजय मुंबईत पोहोचला. मुंबईमध्ये उतरला. मुंबई अथांग सागर, कोणी कोणाला ओळखत नाही. हा विजय मुंबईत उतरला, पोटात अन्न नाही.